श्री स्वामी समर्थ. आजचा अध्याय आहे सतरावा. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर प्रख्यात जे मुंबई शहर येथे येऊनी स्वामी सुकर मठ स्थापिती समर्थांचा. षडविकार जिंकिले संसाराती त्यागिले रात्रंदिन रत झाले स्वामी भजनी सुखाने. स्वात्व सुखी तल्लीन वृत्ती तेने हरली संसृती कवनाची नाही भीती सदा चित्ती आनंद. स्वामी नामाचे भजन त्याची या चरित्राचे कीर्तन त्याहुनी व्यवसाय अन्य स्वामी सूत नेनती. संसाराते सोडून बैसले गोसावी होऊन हे पाहुनी कित्येक जण हसताती तयाती परी त्यांचा विषाद चित्ती स्वामी सूत न तू मानिती. अंगी बाणली पूर्ण विरक्ती विषयासक्ती नसेची. स्वामी सुताची जननी काकूबाई नामे करुणी तिने हे व्रत ऐकुनी दुःख केले अनिवार. मेहावरती सापडले मायावश जे झाले त्यांसी प्रपंचा वेगळे गोड काही न लागेची. पुत्रवात्सल्य करोनी पाही शोक करीत काकूबाई मुंबईत लावलाही सुताजवळी पातल्या. गोसावी निजसुता पाहुनी वृक्ष स्थळ घेती बडवुनी अंग टाकीले धरणी बहुता क्रोश मांडिला. निजमातेचा शोक पाहुनी दुःखित झाले अंतकरण तिये लागी सावरून धरिले सत्वर प्रेमाने. तुझ्या उदरी जन्मास आलो सद्गुरु पायी विनटलो जन्ममरणा ते चुकलो मुक्त झालो सहजची. धन्य धन्य तू गे जननी मजलागी प्रसवोनी मान्य झाली त्रिभुवनी काय धन्यता वर्णावी. अशा प्रकारे स्वामी सुत मातेचे समाधान करीत मधुर शब्दे समजावीत परमार्थ गोष्टी सांगोनी. परी त्याच्या या गोष्टी तियेसी गोड न लागती म्हणे याची भ्रष्टीमती खचित जसे जाहली. यासी पिशाच बाधा झाली किंवा कोणी करणी केली याची सोय पाहिजे पाहिली पक्षांचरी आणोनी. त्या समयी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर जयांसी देव मामलेदार सर्व लोक बोलती. तयांची घेऊन भेटी विचारावी काही युक्ती जे करी कृपा करीती तरी होय आरोग्य. ऐसा विचार करोनी पोटी दर्शना आल्या उठा उठी सांगितल्या सुताच्या गोष्टी मुळापासून सर्वही. होऊन या दिनवदन करीती विनंती कर जोडून म्हणती सर्वज्ञ आपण उपाय यासी सांगावा. ऐकोनिया देव मामलेदार हासोनी देती उत्तर त्यासी पिशाच लागले थोर माझेनी दूर नोहेची. ऐसे उत्तर ऐकोनी दुःखित झाले अंतकरणी मग ते स्वामी सुताची जननी अक्कलकोटी येतसे. म्हणे ज्याने वेड लाविले त्याचीच धरावी पाऊले येणे उपाया पुले कार्यसिद्ध होईल. असो इकडे स्वामी सुत मुंबई माझी वास्तव्य करीत हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेशे जाहले. मठ होता कमाटी मठ होता कामाठी पुऱ्यात तेथे जागा नव्हती प्रशस्त. मग दिली कांदेवाडीत जागा एक भक्तिनीने. निस्सीम जे स्वामी भक्त आनंदे भजनी नाचत कुटील जन त्याचे त्या ते हासत ढोंग अवघे म्हणती हे. परिनिंदा आणि स्तुती दोन्ही समान जे मानिती श्रीचरणाविन आसक्ती अन्य विषयावरी नसे. जननिंदा करिता ती अनेक प्रकारे दूषण देती परी शांत चित्ते त्याप्रती उपदेशेती स्वामी सुत. जे अहंकारे बुडले सत्यपथाचरण चुकले नित्य कार्या ते विसरले मोहे पडले भवजाली. ऐसे जे का मूढ जन ते भक्ता देती दूषण परी तेने अंतकरण दुखित नोहे तयांचे. तारा नामे त्यांची कांता तेही त्रास देती स्वामी सुता परी तयांच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके सतराशे त्र्याण्णवात फाल्गुन कृष्ण त्रयोदशीस स्वामी जयंती केलीसे. कोणी एके समयासी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईसी त्यांनी ऐकिले वर्तमान. या नगरात सांप्रत स्वामी सुत स्वामी भक्त गोसावी होऊन राहत महाज्ञान महाज्ञी असती हे. एक वार पहावे तयासी इच्छा झाली नानांसी. मग कोणे एके समयासी मठ माझी पातले. पाहुनी स्वामी सुता प्रती आनंदले नाना चित्ती. प्रेमानंदे चरणवंदिती स्तवन करीती तयांचे. स्वामी सुते तयासी लावियेले स्वामी भक्तीसी. धन्य झाले नाना जोशी रंगले भजनी समर्थांच्या. ऐसे कित्येक सज्जन स्वामी सुते शिष्य करून वाढविले महात्म्य पूर्ण श्री समर्थ भक्तींचे. पुढे जोशी बुवांनी स्वामीची पत्रिका करोनी ही ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पिली स्वामी मूर्ती आनंदली. समर्थे त्यासी आज्ञा केली नगारा वाजवा म्हणोनी. नगारा वाजविता जोशी हसू आले समर्थांशी पाहून या स्वभक्ताशी परमानंद जाहला. अक्कलकोटी स्वामी सुत स्त्री सन्निध्य भजन करीत कीर्तनी आनंदे वा नाचत लोकलज्जा सोडुनी. लोकापवादाचे मनी भय तो भक्ती करील काय प्रेमानंद चित्त नोहे भजन मने लागेना. त्रिविध जन नाना रीती निंदास्तुती करिता ती खेदानंद मनिती चित्ती चित्तवृत्ती द्विधा होय. अस अक्कलकोट नगरात शके सतराशे त्र्याण्णवात प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुत आनंदे. छेले खेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रकट होत विजय सिंग नामे भक्त गोट्या खेळत त्यासवे. ऐसे स्वामी सुताचे मत परी दिसे आदर सहित सत्यासत्य जाणती समर्थ आपण तेथे अज्ञानी. स्वामी सुत दिवसे दिवस स्वामी भक्ती करी विशेष जन लाविले भजनास कीर्ती ध्वज उभा रिला. मन माझी धरोनी कामना कोणी येताची दर्शना त्यासी समर्थ करीती आज्ञा सुताकडे जावयाची. स्वामी सुतही त्या प्रती मनातील खूण सांगती ऐकोनी जन चकित होती वर्णिती ख्याती सुताची. एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शना येत तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. राणीची आज्ञे वाचुनी दर्शन नोहे कोणा लागुनी ऐसे वर्तमान ऐकोनी खिन्नमनी स्वामी सुत. स्वामी दर्शन घेतल्या विन तो न सेवी उदकान्न ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन. जे करून रसे भरले पूर्ण ऐकले या आतून राणीने. हा समर्थांचा निस्सीम भक्त आनंदे भजनी नाचत समर्थ दर्शनाची धरीत दृढ इच्छा अंतरी. सेवकांसी म्हणे सत्वरी तुम्ही जाऊनी या अवसारी त्या साधुते मंदिरी प्रार्थनिया आणावे. ऐसी राणीची आज्ञा होता सेवक धावले तत्वता प्रार्थनिया स्वामी सुता मंदिरा माझी आणिले. पाहुनिया समर्थांशी उल्हास सुताचे मानसी धावोनिया वेगेसी मिठी चरणी घातली. सदगदित अंतकरणी चरण क्षाळिले नयनाश्रूनी देहभान केले विसरुनी स्वामीपदी सुखावला. बाळ चुकले मातेसी ते भेटले बहुत दिवसी मग तयांच्या आनंदासी वा पारावार नसेची. निजसुता ते पाहुनी आनंदले समर्थ मनी कर फिरविला मुखावरुनी हस्ती धरुनी उठविले. अक्कलकोटी त्या अवसारी बहुत होते सेवेकरी परी समर्थांची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती. त्यात होते जे दुर्जन ते सुतांचा उत्कर्ष पाहून दूषित होय त्यांचे मन द्वेषपूर्ण करिताती. काही उपाय करून फिरवून समर्थांचे मन स्वामी सुतावरचे प्रे प्रेम कमी करू पाहताती. स्वामी सुत रात्रंदिन समर्था पुढे करीती भजन पायी खडावा घालून प्रेमरंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात स्वामी सुत भजन करीत पायी खडावा घालून. ऐशे वेळ साधुनी समर्था सांगितले दुर्जनी स्वामी सुत हे करणी योग्य नसे सर्वथा. बैसला असता आपण पायी खडावा घालून हा नाचतो काय म्हणून आपुला अपमान करावया. परकी आणि निजसुत समान लेखिते जे सत्य जे सर्वांशी अलिप्त श्रेष्ठ कनिष्ठ कोण त्याते. आता खडावा काढूनी मग नाचावे त्वा भजनी ऐशी आज्ञा सुता लागुनी केली समर्थ त्यावेळी. तीच उठले कित्येक जण खडावा घेतल्या काढून स्वामी सुताचा अपमान केला अशा प्रकारे. पाहून या ऐशी परी खिन्न झाला सुत अंतरी काळजात बोचली सुरी अपमान दुःखे दुखावला. मरणाहुनी परम कठीण दुःख देतसे अपमान उतरले सुताचे वदन निस्तेज झाले सत्वर. तया ते होते ते वैरी ते आनंदले अंतरी म्हणती मोडली खोडबरी अभिमान उतरला. असो मग स्वामी सुत ते स्थळ सोडुनी त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरीत मुंबईचा. अपमान दुःखे दुखावला अंतरी बहु खिन्न झाला परतुनी नाही आला जन्मभरी अक्कलकोटी. स्वामी भनी स्वाभिमानी जो नर त्याचे दुखविता अंतर ते दुःख जन्मभर त्याच्या मनी जाचतसे. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी कुमार दुःख करी दिवस रात्र चैन नसे क्षणभरी. तोची रोग लागला शेवटी आजारी पडला ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थाते. स्वामी सुताची जननी राहतसे त्या स्थनी तिने हे वर्तमान ऐकोनी विनवित समर्थांते. म्हणे कृपा करोनी या सुताते आणावे या ठाया कृपा दृष्टी पाहुनी आरोग्य तया करावे. मग समर्थ त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवेकरी म्हणती सुताते सत्वरी मज सन्निध्य आणावे. परी सूत त्या सांगाती आला नाही अक्कलकोटी अपमान दुःख त्याचे पोटी रात्रंदिन सलतसे. सेवेकरी परतोनी आले समर्थांते व्रत कर कथिले. आणखी दुसरे पाठविले त्याची गती तीच झाली. मग सांगती समर्थ त्यासी घालुनी पेटीत घेऊन यावे त्वरित कोणीतरी जाऊनी. तथापि स्वामी सुत पाही अक्कलकोटी आला नाही दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ आता जरी न ये सत्य तरी तोप भरोनी यथार्थ ठेविले ती उडवू की. याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुता परी तो न आला अक्कलकोटा जीवित पर्वा न केली. आजार वाढला विशेष श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास सर्व लोक हळहळती. त्या समयी मुंबईत तयांचे जे शिष्य होत त्यांसी झाले दुःख अमित शोक सागरी बुडाले. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करीती विचित्र करणी बैसले स्नान करोनी परिगंध न लाविती भोजना ते न उठती धरणीवरी अंग टाकीती कोणा संगे न बोलती रुदन करीती क्षणोक्षणी. इतक्या माझी सत्वर मुंबईहुनी आली तार श्रुत झाला समाचार स्वामी सुतगत झाला. उदासीनता त्या दिवशी आली सर्व नगरासी चेन न पडे काकूबाईसी पुसती समर्था क्षणोक्षणी. मग काकूबाईने सत्वर जवळी केले मुंबापूर तेथे समजला समाचार परत्र पावला आत्मज. निजपुत्र मरण वार्ता ऐकोनी करीती अंकता तो दुःखद समय वर्णिता दुःख अंतरी होतसे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही परतोनी आल्या पाही बोलल्या काय समर्थांते. सुत आपुला भक्त असून अकाली पावला का मरण मग स्मरती जे हे चरण त्यांचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तियेसी उल्लगिले आमुच्या आज्ञेसी संधी सापडली काळासी ओढणी बळेची मग नेला. पुत्र शोके करीना दुःख करी रात्रंदिन समर्थ तियेचे समाधान परोपरी करिताती. नरजन्मा घेऊनी सत्य भक्ती केली एकनिष्ठ केले जन्माचे सार्थक परमपदा पावले. उच्च नीच भगवंती नसे काही निश्चिती ज्याचे असेल जै जैसी भक्ती श्रेष्ठ कनिष्ठ ते नीच. धन्य धन्य स्वामी कुमार उतरला भवोधी दुस्तर ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली. स्वामी सुताच्या गादीवर कोण नेमावा अधिकार ऐसा प्रश्न एके अवसरी पुसती सेवेकरी समर्थांती. ते कथा रसाळ अत्यंत वार्णिले व पुढील अध्यायात श्रोते होऊनी सावध चित्त अवधान द्यावे कथेसी. जय जय श्री भक्त पालका जय जयाजी परम मंगला विष्णू शंकराची विमला कीर्ती.
कीर्ती पसरो सर्वत्र. इथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा संमत भाविक भक्त परिसूत सप्तदश अध्याय गोडहा. श्री स्वामी समर्थ.